पूजा अर्चना केली जात आहे. आज amravati च्या बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी_राणा यांना देखील मंत्रिमंडळात स्थान मिळावं यासाठी युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीनं आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं अंबादेवीला साकडं घालण्यात आलं, महाआरती करण्यात आली. आपण बघू शकतो या ठिकाणी नुकतीच महाआरती पार पडलेली आहे. सागर महाराज आहेत, सोबतच सामाजिक कार्यकर्ते lappisethjajodiya आहेत, रवी_राणा यांचे मोठे बंधू sunilrana संपूर्ण कार्यकर्त्यांनी जे आहेत ते अंबादेवीला साकडं घातलेलं आहे. रवी_राणा यांना
देवता सफला सन्तु इच्छित मनोरथ कामना सिद्धिरस्तु तुष्टिरस्तु पुष्टिरस्तु धन कनक समृद्धिरस्तु. पुनस्त्वादित्य रुद्रा वसवाः समिन्धतां पुनर्ब्रह्माण वसुनीतजज्ञैः घृतेन त्वां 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 वर्धयस्व सत्याः सन्तु यजमानस्य कामाः. श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमा विदाचोपमानं मय्यते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः. त्यातले पेढ्याचे प्रसाद घेऊ. प्रसाद ये आरती में चढ़ा देंगे, ये आप घर पे लेके जाओ. ये आरती का चढ़ाया हुआ है. हाँ, ये सब पूरा का पूरा ले ये आरती में महाराज इतना शुद्ध प्रसाद इसका ही रहेगा. हाँ, आधा उधर नहीं तो ये उधर दे दो, ये इधर रहने दो. है की नाही? हे एक रस आहे म्हणजे शुद्ध प्रसाद दुसरं काही टाकायचं कामच नाही. ये प्रसाद सब आप बांट दीजिएगा.
महाराज आरती आरती.
हाँ.
हा, पाहिलं बाय जाऊ का?
वीरगुं सर्वगणगुं स्वस्तये आत्मधनी प्रजाधनी पशुधनी लोकधन्य भयधनी अग्निः प्रजां बहुलां मे करोत्वन्नं पयोरेतो अस्मासु दत्ता सुमंगलानि भवन्तु ब्रुवन्तु. ओम सुखकर्ता दुःखहर्ता.
घेणं घेणं अगं ते नमस्ते नाही आलं की यायच्या टाकले तुम्ही.
कर्पूरगौरं अद्य पूर्वचारित वर्तमान एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथोः यजमानस्य गोत्र उत्पन्नस्य आपल्या गोत्र भारद्वाज भारस्पत्य अंगिरसी श्री प्रवरान्वित भारद्वाज गोत्र उत्पन्नस्य आपल्या नावाचा उच्चार करायचा आहे. नाम वर्मणाः बंधुः रवी नामने राजद्वारे व्यापारद्वारे सर्वत्र यश विजय कीर्ती लाभादि प्राप्त्यर्थंच तथा च मंत्रिपद प्राप्त्यर्थंच जगदंब देवता श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका जगदंबा अंबा देवता कृपा प्रसादेन यथाशक्ति यथा भक्ति यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्येण पूजनंच कर्म करिष्ये। गणेश जी को हाथ जोड़े, बाद में अम्बा जी को जोड़िए। तत्रा दो निर्विघ्नता सिद्ध्यर्थम महागणपति स्मरणं च करिष्ये। गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमः, व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमः, गृह्स्थेभ्यो गृह्स्थपतिभ्यश्च वो नमो नमः, विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः। अम्बा जी को हाथ जोड़िए। शंखं चक्र गदेषु चाप परिघां शूलां भूषण्डे शिरा शङ्खां सन्ददतीं करे त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलाश्मद्युतिमासपाददशकान् सेवे महाकालिकां यामस्तौ जपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कैटभां देहि सौभाग्य आरोग्यां देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि मय प्रभु मयानि तानि पुष्पाणि ऋतुकालद्भव पुष्पसंपूज्या जगदम्ब देवताभ्यो नमः। माल्याधर पुष्पं समर्पयामि। माल्याधर पुष्पं समर्पयामि।
वीरेंद्र भैया,
हाथ नीचे करो,
वीरेंद्र भैया, सुनील भैया के सामने।
हाथ नीचे करो।
लक्की भैया
हाँ,
बोला दादा को।
आदित्या वसवो रुद्रा विश्वे देवा सपेतुका तिलकन्ते प्रयच्छन्तु इष्टकामार्थ सिद्धये।
महाराजमाधिपत्यं समुद्रपर्यायिष्टा सर्वं सर्वैकन्ताता परार्धात् पृथिव्ये समुद्रपर्यन्ताय एकराळित सप्पेश श्लोको विनीतो वर्तपरिवेष्टानो वर्तस्यावसङ्कुले कामीक्षितस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदेति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्.
तन्नो दुर्गे प्रचोदयात्.
सच्चिदानंदाय विद्महे पूर्णगुणदाय धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्.
तन्नो सद्गुरु प्रचोदयात्.
मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि.
रक्षणामदेवधे
शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर.
मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी
यत्पूजितं मया देवं परिपूर्णं ततस्तु मे.
वाहनं जानामि जानामि
मी न जानामि तवार्चनं पूजां च न जानामि क्षम्यतां परमेश्वर.
अपराध सहस्राणि क्रियन्ते हरिं च मया दासोऽस्मामत्व क्षमस्व परमेश्वरी.
क्रियन्ते कहोनीतं मया दासोऽयं क्षमस्वां परमेश्वरी परमेश्वरी.
आई अंबाईला नमन करतो आणि इकडे माताला नमन करतो. आज सर्व उपस्थितीमध्ये दोन्ही मातांना नमन करून या ठिकाणी आम्ही साकडं घातला आहे आणि सर्व कार्यकर्त्याच्या उपस्थितीमध्ये मा अंबाईला, मा एकविराला की रवी राणा यांना जे maharashtra मध्ये आपलं जिल्ह्यात ते मस्त चांगलं बॅनर मिळालं आणि त्यांना आता चांगलं काम करायची संधी या maharashtra सरकारने द्यावी हे त्या ठिकाणी सर्वांना सांगून या निमित्तानं आई अंबाईला आम्ही साकडं घालायला आलेलो आहे आणि देवेंद्रजींना ह्या विनंती करेल की त्यांना एक चांगलं जबाबदारी देऊन जिल्ह्याचं तर नेतृत्व करतील असता, सोबत सोबत maharashtra चं बी एक त्यांना चांगलं काम करायची संधी मिळावी हीच इच्छा करतो. धन्यवाद.
रवी_राणा यांना संपूर्ण maharashtra त vidhansbheत एक मोठी जबाबदारी देण्यात यावी अशी आम्ही आज प्रभूच्या चरणी येऊन प्रार्थना केलेली आहे. आमच्या स्पष्ट मत आहे, संपूर्ण maharashtraला नव्हे तर पूर्ण भारताला माहीत आहे की जेव्हा रवी_राणा, नवनीत राणा त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी एक होतात तो ते 11ने 1,101,111 होतात, 11,111 अशी एवढी मोठी त्यांची टीम आहे. ते कोणताही काम करताना रवी_राणा आपले जे खून आहे त्यांचे ते पाणी करतात. अशा व्यक्तींना चे सेवा maharashtra सरकारने संपूर्ण maharashtraसाठी, मी ठामपणे सांगतो, amravati नाही पूर्ण maharashtraला जेव्हा रवी_राणा काय करू शकते त्या स्तरावरची त्यांना जबाबदारी दिली तो आपली भारतीय जनता पार्टी, आमची जी महायुती आहे ती पण बळकट होणार आणि रवी_राणाच्या माध्यमाने लाखो नाही करोडो करोडो लोकांच्या जीवनात प्रकाश येणार आहे. त्यांच्या कामातून लाखो लाखो करोडो करोडो लोकांच्या खूप खूप त्यांच्या जीवनात त्यांना फायदा मिळणार आहे अशी प्रभूचरणी प्रार्थना करून मी आदरणीय devendrfadniws यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात योग्य असा जबाबदारी द्यावी. धन्यवाद.
आज मार्गशीर्ष महिन्यातले फार महत्त्वाची तिथी असल्यामुळे आणि मी स्वतः शपथविधीला असल्यामुळे amravati नगरीला कुठेतरी मंत्रिपद भेटावं आणि amravati नगरीला जो नवनीत राणांनी लोकसभेला जे कामं चालू केलेले होते त्या कामाला गती भेटावी आणि मागच्या लोकसभेमध्ये जे आपण amravatiतले लोक एका खासदारांपासून मुकलो आहे आणि आताचाही खासदार आमच्यापाशी इथे amravatiला आहे नाही, त्याच्यामुळे आम्हाला असा कोणतरी माणूस पाहिजे जो खासदार, आमदार आणि मंत्रिपद ह्या तिघांचंही जे पोकळी आहे ते निर्माण जे झालेली आहे ती पूर्ण करू शकेल आणि अशा याच्यात amravati जिल्ह्याला समोर नेण्यासाठी एकमताने जो समोर आलेला नेता आहे ते रवी_राणा आहे. सगळ्यांनी त्यांना प्रेम दिलेलं आहे, पण आता प्रेमासोबत त्यांची जिम्मेदारी आहे, ते जिम्मेदारी त्यांना पालकमंत्री म्हणून भेटावी, ते amravatiचे पालकमंत्री म्हणून इथे यावे, मंत्रिपद म्हणून इथे यावे आणि amravatiला एका नवीन आयामाला जावं या कारणासाठी आणि याच याच्यासाठी आम्ही आज अंबादेवीला आणि एकवीरा माताला नवस मांडलेला आहे की येणारी जी आता 13-14 तारखेला जो तुमचा आता शपथविधी होईल त्याच्यात amravatiचं नेतृत्व करणारे रवी_राणा हे मंत्रिपद भूषावे आणि amravatiचा उद्धार करावा, याचसाठी आज आम्ही सगळेजण एकविरा मातापाशी नवससाठी आलो होतो. शुभम भवतु.
आज बडनेरा मतदारसंघातून सन्माननीय आमदार चौथ्यांदा रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यांनी विजयी झालेले आहे आणि 3 टर्म त्यांनी जे बडनेरा मतदारसंघात संपूर्ण जिल्ह्यात जे काही काम केलं आहे त्या कामाच्या माध्यमातून एक स्वतःचा ठसा उमटवलेला आहे आणि गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य जनतेला, कष्टकरी शेतकरी, सर्वसामान्य जनतेला जर न्याय द्यायचा असेल तर खरोखर महाराष्ट्राचं कॅबिनेट मंत्रिपद आणि amravati जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सन्माननीय आमदार रविभाऊ राणा यांना भेटणं जरुरी आहे. कारण सर्वांगीण विकास, कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करता सर्वसामान्याला न्याय देणे हेच त्यांची प्रमुख भूमिका असते आणि अशा नेत्याला कुठंतरी समोर केलं पाहिजे जो जनतेच्या मनातला नेता आहे, जनतेला हवा हवासा वाटणारा नेता आहे आणि सर्वसामान्य जनतेला असं वाटतंय की सामान्य भाऊंना जर मंत्रिपद मिळालं तर चौफेर विकास या जिल्ह्याचा होईल, गोरगरीब जनतेचा होईल. म्हणून आमची भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी, पार्लमेंटरी बोर्ड, केंद्रातलं पार्लमेंटरी बोर्ड, सगळं संघ जे प्रचार संघप्रमुख आहे नागपूरचं, तिथं सगळ्यांना विनंती आहे आणि महाराष्ट्राचे राज्याचे प्रमुख सन्माननीय devendrfadniws साहेब यांना सुद्धा विनंती आहे की आपण सन्माननीय आमदार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून यांच्यावर आपण जबाबदारी द्यावी आणि संपूर्ण जिल्ह्याचा विकास आणि महाराष्ट्राचा विकास करून घ्यावा. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहे, जिल्हा परिषद, महानगरपालिका यामध्ये महायुतीचे जर उमेदवार आपल्याला चांगल्या मताधिक्याने निवडून आणायचे असेल तर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेची सत्ता काबीज करायची असेल तर आपण सन्माननीय आमदार साहेबांना मंत्रिपद द्यावं, एवढीच या निमित्तानं विनंती करतो.
आज अंबादेवी व एकविरा देवी माता यांच्या दर्शनाला आम्ही युवा स्वाभिमान पार्टीचे सर्व महिला व पुरुष कार्यकर्ते तसेच या बडनेरा मतदारसंघाचे मतदार बंधू भगिनी या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही या ठिकाणी देवीला साकडं घालणार आहोत की आपले 4 वेळ निवडून आलेले बडनेरा vidhansbhaचे आमदार रविभाऊ राणा यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावं व कॅबिनेट मंत्रिपद तसेच पालकमंत्री amravatiचे पालकमंत्रीपद त्यांना मिळण्यात यावे. आमदार रविभाऊ राणा यांनी स्वतः मंत्रिपदाची इच्छा व्यक्त केली नाही, त्यांना कोणत्याही मंत्रिपदाची लालसा नाही, परंतु आमच्या कार्यकर्त्याची, सर्व युवा स्वाभिमान पार्टीच्या कार्यकर्त्याची व 4 वेळेस निवडून दिलेल्या या ठिकाणी मतदारांची, या बडनेरा मतदारसंघाच्या सर्व जनतेची इच्छा आहे की आमदार रविभाऊ राणा यांनी या ठिकाणी मंत्रिपद घ्यावे, स्वीकारावे अशी आमची इच्छा आहे.
आज amravati जिल्ह्यामध्ये
जे विजय झालेला आहे भारतीय जनता पक्ष व रविभाऊ राणाचा, ज्यांच्या प्रयत्नामुळे हे जास्तीत जास्त सीटा आलेल्या आहे, यांचं श्रेय आपण सर्वांनी घेतलेलं आहे. आणि रवी राणा यांनी जे प्रयत्न केले त्यांच्यासाठी एक पालकमंत्रीपद किंवा मंत्रिपद amravati जिल्ह्याला मिळावं की ज्यामुळे आपल्या जिल्ह्याचा विकास होईल आणि जनतेचं भलं होईल, एवढेच सांगतो.
अंबादेवीला आणि एकविराला आम्ही साकड घातलेला आहे की आमचे रवी भाऊ मंत्री झालेच पाहिजे आणि होणारच.
रविभाऊ राणा हे आमचे लाडके भाऊच आहे, पण आम्ही असा नेता कधीच पाहिला नाही की गोरगरिबांच्या घरात त्यांनी दिवाळी केली. रविभाऊ राणा हा माझा लाडका भाऊ आहे आणि त्यांना मंत्रिपद मिळावं आणि त्यांना मंत्रिपदाच्या गाडीतच बसून यावं. amravati ची शान वाढली पाहिजे आणि amravati त रविभाऊ राणा हेच आम्हाला पाहिजे. गोरगरिबांच्या घरी दिवाळी तर केलीच त्यांनी, पण म्हटलं दुःखी लोकांच्या जर कधी गेलं तर खाली कधी आलो नाही. बसातही चहा वगैरे पिऊन त्यांना लेटर देऊन माझ्या घरच्या बुवांचा जीव वाचवला, हेच अंबादेवीच्या चरणी प्रार्थना करते.
आमदार रविभाऊ राणा यांना मंत्रिपद भेटावं आणि त्यांना पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्रीमध्ये तरी त्यांना समाविष्ट करून घेण्यात यावे असे आम्ही devendrfadniws यांना विनंती करतो. आणि आम्ही आज सर्वजण जमलेलं आहे, ते देवीला साकडं घातलेलं आहे की आमचे आमदार आहे त्यांना मंत्रिपद देण्यात यावं.
बडनेरा मतदारसंघाची विकासाची गंगा वाहून नेणारे सन्माननीय आमचे लाडके भाऊ रविभाऊ राणा यांनी भरघोस मतांनी हे या टर्ममध्ये निवडून आले आणि यांची चौथी टर्म आहे. सर्व गोरगरीब बहिणींचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना माझी एवढीच विनंती आहे की तेही सुद्धा आमचे लाडके भाऊ आहे, कारण की त्यांनी लाडकी बहीण योजना राबवली. सर्व लाडक्या बहिणींचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या devendrfadniws साहेबांना माझी एवढी विनंती आहे की येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये आमच्या भावाला मंत्रिपद द्यावं व आमच्या amravati जिल्ह्याचा विकास करावा आणि जेणेकरून amravati जिल्ह्याचा विकास होईल एवढीच प्रार्थना करते. आणि जगदंबेच्या चरणी आम्ही आज साकडं घातलेलं आहे आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीचे आशीर्वाद रविभाऊच्या पाठीशी आहे. आणि भाऊ जेव्हा कधी amravati मध्ये प्रवेश करतील तेव्हा त्यांनी मंत्र्याच्या गाडीतच बसून आगमन करावं हीच मी जगदंबा आणि एकविरा मातेच्या चरणी प्रार्थना करते.
आज आमचे बडनेरा मतदारसंघाचे लाडके आमदार रवी राणा लाडक्या बहिणी आणि लाडक्या बंधूंनी बहुमताने त्यांचा विजय झालेला आहे. आणि आमची इच्छा आहे जी साकडं अंबादेवीला घातलेलं आहे आज की आम्हाला आमचे आमदार मंत्रिपद मिळावं आणि बहुसंख्येनं काम करणाऱ्या व्यक्तीला हे मिळावंच अशी आम्ही आज प्रार्थना अंबादेवीच्या चरणी केलेली आहे. आणि सर्वांनी विचार करून मंत्रिपद मिळावं हीच आमची इच्छा आहे लाडक्या बहिणीची. धन्यवाद.
विदर्भामध्ये महायुतीला आणि विशेष amravati जिल्ह्यामध्ये महायुतीला जे यश मिळालं आहे गेल्या अनेक वर्षाच्या नंतर, हे आमदार रविभाऊ राणा आणि सौभाग्यवती माजी खासदार सौ नवनीतताई राणा यांच्या नेतृत्वामध्ये मिळालेलं आहे. म्हणून हे महायुतीचं यश पाहता आमची amravati जिल्ह्यातील वासियांची आणि विशेषतः बडनेरा मतदारसंघातल्या वासियांची अशी इच्छा आहे की सन्माननीय आमदार रविभाऊ राणा यांना मंत्रिमंडळामध्ये सामील करण्यात यावं, तसेच या amravati जिल्ह्याचं पालकमंत्री पदसुद्धा त्यांना देण्यात यावं. कारण प्रशासकीय स्तरावरचा त्यांचा अनुभव पाहता आणि या जिल्ह्यामध्ये जे त्यांनी विकास कामं खेचून आणले त्याच्या धर्तीवर नक्कीच या जिल्ह्याचा आणखीन उन्नती करण्याकरिता त्यांना हे पालकमंत्री पद आणि मंत्रिमंडळात स्थान मिळावं अशी आमची आज अंबाबाई एकविराबाईच्या चरणी प्रार्थना करण्याकरिता आम्ही सर्व युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते या ठिकाणी आलो होतो. हीच देवीचरणी प्रार्थना करतो आणि नक्कीच आम्हाला यश मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.